हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कमी साहित्यामध्ये पटकन होणारी एकदम खुसखुशीत अशी तिळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशी तिळाची वडी आपल्याला बनवायची आहे. थंडीच्या दिवसांमध्ये काहीतरी गोड खायची इच्छा झाली तर आपल्याला अशा पद्धतीने आपण बनवून ठेवली तर आपण ते सहजरित्या खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे पाहू शकता, एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण तीळ घेतलेले आहेत त्याच वाटीच्या मापाने साखर घ्यायची आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाल्यानंतर मंद गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाची वडी जर खुसखुशीत आणि चविष्ट जर बनवायची असेल तर शक्यतो आपल्याला तीळ मंद गॅसवरती भाजायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, साधारणतः एका मिनिटाच्या ते भाजून होतात. तुम्ही ते पाहू शकता, तीळ छान असे फुलून आलेले आहेत, खरपूस भाजलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजलेले तीळ काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला आता पाक बनवायचा आहे. त्यासाठी एक वाटी साखर त्यामध्ये घातलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाणी घालायचं नाही किंवा तूप वगैरे काहीही घालायची गरज नाही. जसजसं साखर गरम होईल तशी साखर वितळते, परंतु त्याचे खडे किंवा क्रिस्टल्स बनतात, म्हणून साखर एकसारखी आपल्याला हलवायची आहे. गॅस चालू असताना आपण साखर एकसारखी जर हलवली नाही तर त्याच्या गुठळ्या बनल्यासारख्या बनतात, एकसारखी साखर वितळत नाही. काळजीपूर्वक साखर विरघळेपर्यंत एकसारखं असं हलवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला इथं हाय टू मीडियम फ्लेमच ठेवायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता, साखर छान अशी वितळलेली आहे, परंतु थोडेसे क्रिस्टल्स आहेत, म्हणून आणखी थोड्या वेळासाठी आपल्याला ती गरम करून घ्यायची आहे. इथे साखर पूर्णपणे वितळलेली आहे. पटकन इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळासाठी तुम्ही गॅस चालू ठेवला तर साखरेचा पाक कठीण होईल किंवा साखर करपेल. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये तीळ मिक्स करून घ्यायचे आहेत. पाक बनवत असताना आपण त्यामध्ये पाणी घातलेलं नाही, त्यामुळे पाक पटकन घट्टसर होतो. त्यामुळे पटकन इथे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर पटकन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ज्या भांड्यावरती तुम्ही तिळाची वडी म्हणजेच तीळ पापडी बनवणार आहात त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. मिश्रण त्यावरती पसरून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंत एकसारखं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असल्यामुळे भाजण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने सर्व एकत्रित छान असं पसरून घ्या. लाटण्याला थोडासा तुपाचा हात लावून घेतल्यानंतर मिश्रण लाटण्याला चिकटत नाही.
तुम्हाला जर जाडसर ठेवायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने मिश्रण पसरून घेऊ शकता. मी तीळ पापडी थोडीशी पातळच पसरून घेतलेली आहे. त्याच्या वड्या जर पाडायच्या असेल तर मिश्रण गरम आहे तोपर्यंतच त्याचे थोडेसे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही त्याचे काप बनवून घेऊ शकता. मिश्रण थंड झाल्यानंतर त्याचे काप केले तर व्यवस्थितरित्या काप होत नाहीत, म्हणून सुरुवातीलाच करून घ्यायचे आहे.
मिश्रण थंड झालेलं आहे, त्याच्या
वड्या आपण काढून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता, एकदम कुडकुडीत खुसखुशीत अशी वडी झालेली आहे. प्रत्येकाला आवडेल अशी अशा पद्धतीने जर बनवली तर प्रत्येकजण आवडीने खातील, एकदम कुरकुरीत होते. अशा बनवल्या वड्या तर एकदम खुसखुशीत बनतात. तुम्हाला जर साखरेऐवजी गूळ वापरून बनवायचे असतील तरी अशाच पद्धतीने बनवल्या तर खूप छान होतात. या थंडीमध्ये तिळाची चक्की किंवा तीळ पापडी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.